ड्रीम क्लब सावनेरच्या वतीनं सुरू असलेल्या उन्हाळी क्रिकेट प्रशिक्षण शिबिराला आज विशेष भेट मिळाली. विदर्भ क्रिकेट असोसिएशनची निवडक आणि छत्तीसगड रणजी संघाचे माजी कर्णधार विवेक नायडू, माजी रणजी आणि मध्य रेल्वेचे प्रशिक्षक संजोग बिनकर, रेल्वे प्रशिक्षक प्रबोधन जनबंधू आणि बेजनबा क्रिकेट क्लब नागपूरचे अध्यक्ष संदेश रामटेके यांनी शिबिरास सदिच्छा भेट देऊन प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केले. या मान्यवरांनी उपस्थित प्रशिक्षणार्थींना क्रिकेटच्या तांत्रिक बारकाव्यांबद्दल माहिती देत प्रशिक्षकांचे महत्त्व अधोरेखित केले. प्रशिक्षकच तुमचा खरा घडवणारा असतो, असे मत त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमात मुख्य प्रशिक्षक अमोल हिंगणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मेहनतीचे विशेष कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन योगेश पाटील यांनी केले होते. प्रास्ताविक अमोल हिंगणे यांनी केले आणि आभार मनोज बघरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विजय कोहिते, हर्ष डफरे, दादू मडेकर, पिंटू सातपुते आदींचे विशेष सहकार्य लाभले. India news T V twenty four करिता सुमित केळवदे, नागपूर.